ढोबळी मिरची म्हणलं की एकतर पीठ पेरून किंवा भरून केली जाते, पण त्या व्यतिरिक्त काही वेगळं करायचं असेल ना तर ही शिमला मिरचीची ग्रेव्ही करून बघा. दिसायला काय मस्त दिसतीये ना. अहो करायला पण सोपीच आहे आणि मुख्य म्हणजे सकाळच्या घाईमध्ये पटकन तयार होते. त्यामुळे डब्याला द्यायची असेल किंवा तुम्हाला पटकन करून ऑफिसला पळायचं असेल तर एकदम योग्य रेसिपी. चवीला म्हणाल ना तर एकदम रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशा चवीची. त्यामुळं पाहुणे आल्यावर जर काही स्पेशल करायचं असेल ना तरी सुद्धा करू शकता. रेसिपी सोपीच आहे हो, पटकन सुरुवात करूया. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत शिमला प्याज की सब्जी. म्हणजे ही खरं तर महाराष्ट्रीयन रेसिपी नाही आहे, ही एक नॉर्थ इंडियन रेसिपी आहे. त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि कांद्याचा भरपूर वापर होतो आणि छान अशी ग्रेव्हीची भाजी करता येते. बऱ्याचदा हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा ही रेसिपी तुम्हाला त्या मेन्यू लिस्टमध्ये बघायला मिळेल. आणि अशा शिमला मिरची वगैरे हॉटेलमध्ये जाऊन खाण्यामध्ये काय मजा आहे, बाकीचं खायचं ना, अशा भाज्या तर घरी करायच्या. आणि खरं सांगते, करायला ही भाजी इतकी सोपी आहे, आपल्या रोजच्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे आणि अगदी लवकर होते, फार असं काही जास्त वेळ लागत नाही. त्यामुळं तुम्हाला आपल्या नवऱ्याच्या डब्याला काही असं स्पेशल द्यायचं आहे, मस्त नेहमीपेक्षा वेगळं द्यायचं आहे, किंवा मुलांना काही डब्यामध्ये वेगळं द्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि तुम्हाला साईड डिश करायची आहे, किंवा रोजच्यापेक्षा काही नवीन करायचं आहे, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. इतके सगळे उपयोग आहेत या भाजीचे, त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. आता या भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघून घेऊ. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथं कांदा आणि शिमला मिरची जास्त प्रमाणात लागणार आहे. तर इथं मी घेतली आहे शिमला मिरची, त्याचे असे मोठे चौकोनी तुकडे केलेले आहेत, बिया काढल्या असे चौकोनी तुकडे केले. 1.5 कप शिमला मिरची घेतली आहे आणि कांद्याचे सुद्धा बघा अशा पाकळ्या करून घेतल्यात. कांद्याचे 4 भाग केले, परत आडवं कापलं आणि त्याच्या पाकळ्या मोकळ्या केल्या. 1.5 कप शिमला मिरचीला 1 कप कांद्याच्या पाकळ्या. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरं, 2 टेबलस्पून बेसन, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ. पावडर मसाल्यांमध्ये आपण घेतला आहे अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून हळद, 1 ते 1.5 टीस्पून बेडगी मिरची पावडर. त्याचसोबत इथं मी 3 टेबलस्पून दही फेटून घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 टोमॅटो बारीक कापलेत आणि 2 कांदे बारीक कापून घेतले. साहित्य बघून झालं. आता भाजीसाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 1 चमचा तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तेल तापलं आहे, आता यामध्ये आपल्याला घालायची शिमला मिरची आणि कांद्याच्या पाकळ्या. यामध्येच आपण अगदी एक पाव चमचा मीठ घालू 2-3 चिमूट मीठ घालायचं आणि याला एक 3 ते 4 मिनिटांसाठी हलके डाग येईपर्यंत परतून घ्यायचं. याने काय होतं, शिमला मिरचीचा उग्रपणा निघून जातो, शिवाय कांद्याची सुद्धा चव चांगली येते. गॅस आपण मध्यम करूयात, एकदम कमी पण नको, नाहीतर हे असं गिळगिळीत होईल. आणि याला एक 2-3 मिनिटांसाठी हलके डाग येईपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा, याला मी मीडियम टू हाय फ्लेमवर 5 ते 6 मिनिट परतलं. 3-4 मिनिटात काही झालं नाही हे, 5-6 मिनिटं परतले आणि याच्यावर असे हलके हलके डाग यायला लागले. आता हे जवळपास एक 40% परतले गेलेले आहेत. उरलेलं आपण भाजीमध्ये शिजवायचं. याला काढून घेते मी. आणि शिमला मिरची, भेंडी, वांग हे जे भाज्या आहेत ना या, तर या कशा असतात माहिती आहे का, या कमी पोरस असतात. त्यामुळं सुरुवातीला आपल्याला वाटतं की तेल खूप कमी आहे आणि जरी आपण तेल परत वाढवलं ना तर त्या पोरस नसतात, त्यामुळं भाजीतलं तेल ओढून घेत नाही आणि मग भाजी तयार झाल्यावर बघा त्यातलं ते खूप जास्त तेल बाहेर आपल्याला दिसतं. त्यामुळे या भाज्यांना कितीही वाटलं तरी तेल थोडंसं कमीच घालायचं. तर इथं मी ह्या भाज्या काढून घेतल्यात. आता याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी करायची आहे. यामध्ये मी अजून 2 छोटे चमचे तेल घेते. आपल्याला ग्रेव्ही करायची आहे म्हणून याला तेल थोडं जास्त. सुकी भाजी करायची असेल ना तर शिमला मिरचीला खूप तेल घालायचंच नाही, 1-1.5 चमचा पुरेसं होतं. आता तेल तापलंय, यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं चांगलं फुललं, आता घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला असा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. कांदा असा थोडासा मऊ होईपर्यंत परतला. आता यामध्ये आपल्याला या स्टेजला घालायचं आहे 2 चमचे बेसन, ज्यामुळे आपल्या ग्रेव्हीला चांगला थिकनेस येणार आहे. बेसन सुरुवातीलाच घालण्याचं कारण म्हणजे ते कांद्यासोबत चांगलं भाजलं जातं आणि त्याचा कच्चेपणा निघून चव चांगली येते. तर बेसन घातल्यावर आपण मंद आचेवर याला एक 2 मिनिटासाठी परतून घेऊ. कांद्यासोबत बेसन परतून घेतलंय, तर यामध्ये घालू आले लसणाची पेस्ट, सोबतच बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो जर खूप पिकलेला असेल ना तर एकदम बारीक वगैरे चिरत बसण्याची गरज नाही, तो असाही छान परतला जातो. आता टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ. तर टोमॅटो पण आपण 3-4 मिनिटासाठी चांगला परतलाय. आता यामध्ये मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला आपण शेवटी घालतोय, त्याचबरोबर थोडंसं पाणी घालायचं, कोथिंबीर घालूया तिथेच. आणि आता हे मसाले 2-3 मिनटं परतून घेऊ. मी प्रत्येक सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये की मसाले घातले की थोडं पाणी घालायचं, म्हणजे ते जळत नाहीत, ज्याला तेल चांगलं सुटतं आणि मसाले चांगले शिजले जातात. आता मसाले घालून थोडा वेळ परतून घेतलंय, मसाले चांगले याच्यात शिजले गेलेले आहेत. आता यामध्ये घालूयात फेटलेलं दही. दही आंबट घ्यायचं नाही, दही ताजंच वापरायचं. चवीपुरती साखर घालायची. साखरेने काय होतं, दही जरा जरी आंबट असेल किंवा हा मसाल्यांचा स्ट्रॉंगनेस असतो ना तो बॅलन्स होतो.
थोडंसं मीठ घालूयात चवीपुरतं आणि याला पुन्हा थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा, सगळं घालून आपण याला मस्त परतलंय. दही घातलंय ना, त्या दह्याचं छान असं तूप सुटायला लागतं, त्यामुळे सुरुवातीला तेल जास्त घालायचं नाही. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली कांदा आणि शिमला मिरची घालूयात. त्याचबरोबर घालूयात गरम मसाला पावडर जो आपण ठेवला होता बाजूला. याला आता मिक्स करायचं आहे. तुम्हाला इथं गरम मसाला पावडरऐवजी सब्जी मसाला घालायचा असेल ना तरी पण चालेल. तर हे बघा, याला मस्त रंग आला, तुम्हाला दिसत असेल भाजी आत्ताच किती भारी दिसतीये. आता आपल्याला याच्यात करायची ग्रेव्ही, त्यासाठी इकडं मी पाणी गरम करत ठेवलं आहे. हे गरम पाणी यामध्ये घालायचं. आता पाणी किती घालायचं तर आपल्याला ग्रेव्ही करायची तर फार नाही, 0.75 ते 1 कप पाणी इथं मी घातलं. गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीला चव येणार नाही. पाणी घातलं, याला चांगलं मिसळून घेतलंय. गॅस मोठा करून उकळी आणू. तर आता याला बघा मस्त उकळी आली आहे. उकळी आल्यावर रंगही छान खुलून आलाय आणि हे बघा याला दाटसरपणासुद्धा चांगला आलेला आहे. दाटसरपणासाठी आपण काय घातलं तर फक्त थोडंसं बेसन. आता यामध्ये मला मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ वाढवतेय, कारण आपण शिमला मिरची आणि कांदा भाजताना मीठ घातलं होतं, ग्रेव्ही परतताना मीठ घातलं होतं, त्यामुळं मीठ जरा बेताने घालायचं. याला मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करून याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर एक 3 ते 4 मिनिटांनी आपण याला उघडून बघूयात. तर आता बघा आपली ग्रेव्ही अजून छान अशी एकसंध झालेली आहे आणि आपल्या भाज्या म्हणजे शिमला मिरची आणि कांदा पण चांगला शिजला गेला आहे. फक्त काय आपण संपूर्ण झाकण ठेवलं होतं त्यामुळे याच्यावर तेल धरत नाही. आता शेवटचा 1 मिनिट मंद आचेवर झाकण न ठेवता याला असंच ठेवून देऊ. तर मिनिटभर आपण याला न झाकता शिजवून घेतलं. आता बघा याला मस्त असं तेल सुटलेलं आहे किंवा दह्याचं जे तूप आहे ना ते असं वर येतं. आपण ही भाजी तयार झालेली आहे. यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात. तर मस्त चमचमीत अशी शिमला आणि कांद्याची भाजी तयार झाली. याला हिंदीमध्ये शिमला प्याज की सब्जी असं म्हटलं जातं. माझ्या तोंडात शब्द येत नव्हता कारण हिंदी शब्द आहे ना त्यामुळं. तर माझ्या मैत्रिणी बऱ्याच अशा पद्धतीने ही भाजी करायच्या. ज्यावेळी मी तिकडे अंदमानमध्ये होते ना त्यावेळी त्यांच्या घरी मी बऱ्याचदा खाल्लेली आहे. ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आणि खरं सांगते याची चव आपल्या हॉटेलमधली ग्रेव्ही असते की नाही अगदी तशीच येते. फक्त दह्याला थोडंसं बॅलन्स करण्यासाठी किंचित साखर घालायची. ऑफिसचा डबा असेल, मुलांचा डबा किंवा तुम्हाला काही असं पाहुणे आल्यावर वेगळी भाजी करायची आहे, परफेक्ट रेसिपी आहे. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. अगदी असं पोळीसोबतच नाही पण तुम्ही फक्त असं डाळ भात केलाय आणि साईडला ही भाजी घेतली ना तरीसुद्धा कमाल लागते. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.